रामकृष्ण हरी. आपल्या भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्तगुरूंची सेवा बघणार आहोत. अतिशय साधी सोपी आणि शंभर टक्के नाही तर मी हजार टक्के प्रभावी सेवा म्हणेन, कारण या सेवेचा मला स्वतः अनुभव आलेला आहे. अतिशय सुंदर आणि साधी सोपी सेवा आहे. एक गोष्ट आधीच सांगेन, कुठलीही अंधश्रद्धा नाही आहे. विश्वास हवा, श्रद्धा असेल तरच सेवा करा. दत्तगुरू तुम्हाला नक्की साथ देतील. कशासाठी आहे तर बघा, बाहेरील बाधा म्हणजेच आपण कुणी काही केलं आहे असं आपण म्हणतो. कसं असतं, काही काही लोकं आपल्याशी तोंडावर खूप चांगली बोलतात, मात्र त्यांच्या मनात आपल्याबद्दल खूप विष असतं की यांचं चांगलं होऊ नये, नेहमी वाईट व्हावं असं त्यांना वाटत असतं. तोंडावर गोड बोलणारी माणसं देखील पाठीमध्ये खंजीर खूप असतात हे आपल्याला माहिती आहे. तर ते बोलून दाखवत नाही, तर अशा काहीतरी उपद्रव करून आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तर बघा, त्यासाठी किंवा मग आपल्याला असं वाटत आहे की काहीतरी नकारात्मकता घरामध्ये करमत नाही आहे किंवा मग सतत कटकटी होत आहेत, वाद होत आहेत, छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड होती आहे. आपल्या महिलांचं तर अमावस्या पौर्णिमा आले की आपल्याला खूप चिडचिड व्हायला होतं. त्याचबरोबर बघा, तुम्हाला जर असं वाटत आहे की म्हणजे पूजा करायची आपण एखाद्याला म्हणजे आपल्याला असते सवय सेवा उपासना, पण कधी कधी असं मन होत नाही, कंटाळवाणा होतो, आळस येतो, तर आपल्याला असं का होतं, तर त्यासाठी बघा आपण ही सेवा करायची आहे. त्याला आपण नकारात्मकता म्हणू शकतो. तर आपल्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये असं काही तुम्हाला जाणवत असेल किंवा नसेल, जाणवत असेल तर आवर्जून करा, नसेल जाणवत तरीही घरामध्ये ही सेवा केल्याने कधीही कुठली वाईट बाधा येणार नाही. सेवा काय आहे ते सांगते. तुम्हाला फक्त तीन उदबत्ती लागणार आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, ही सेवा तुम्ही बारा वाजेच्या आत, सकाळी बाराच्या आत आणि संध्याकाळी साडेपाच ते सात वाजेपर्यंत करता करू शकता. म्हणजे संध्याकाळी करायची असेल तर साडेपाच ते सातच्या दरम्यान करा आणि सकाळी करायची असेल तर सकाळी सात वाजेपासनं साडे अकरा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. काहीही नाही, तुम्हाला एक छोट्या भांड्यामध्ये एका ग्लासमध्ये पाणून पाणी भरून घ्यायचं, स्वच्छ पाणी, आणि तीन उदबत्ती घ्यायच्यात. आपल्या देवघरासमोरच तुम्हाला बसायचं आहे. उपायापेक्षाही प्रभावी ही सेवा आहे, एवढं लक्षात घ्या. आता तुम्हाला तिथे त्या तीन उदबत्ती प्रज्वलित करायचा आहे, पाण्याचा ग्लास तिथेच ठेवायचा आहे आणि देवघरातला दिवा अर्थात सुरू असेलच. दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामींचा मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याला तुम्हाला गंध अक्षदा फुलं साधी नॉर्मल जशी आपण पूजा करतो तशी करून घ्यायची. आणि बघा, तुम्हाला सगळ्यात आधी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय पठण करायचा आहे. त्याचबरोबर गुरुचरित्राचा अठरावा अध्याय, चौदा आणि अठरा गुरुचरित्राचे हे दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. आणि शिवलीलामृत ग्रंथातला अकरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. जेव्हा तुम्ही हे अध्याय पठण करणार तेव्हा हे अध्याय वाचत असतानाच या अध्यायामध्येच तुम्हाला या सेवेचं जे काय फळ असेल ना ते समजेल की हे अध्याय कशासाठी पठण करावे. चौदा गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय तर शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय, फक्त ही तीन अध्याय, तीन उदबत्ती आणि तिथे एक पाण्याचा ग्लास. उदबत्ती जळू द्यायच्या, तुमची सेवा संपली तरी उदबत्ती पूर्ण जळवून द्यायच्या तिथेच. तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता. कंटिन्यू चोवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. महिलांना सांगेन, मासिक धर्म सुरू संपल्यानंतर सेवा सुरू करा किंवा घरातल्या पुरुषांनी केली तर अतिशय उत्तम आणि सुंदर याचा लाभ मिळेल. तर महिलांनी करायची तर मासिक धर्म संपल्यानंतरच सुरू करा. चोवीस दिवस ही सेवा तुम्ही कंटिन्यू करून बघा, तुम्हाला आठ दिवसातच या सेवेचा फरक जाणवेल. आता बघा, ती संपूर्ण जी रक्षा आहे ती रक्षा तुम्हाला काय करायची आहे, ती घ्यायची आहे. आपल्या घराच्या आतल्या बाजूला प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती टाकायची आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत प्रत्येक रूमच्या आतल्या साईडने कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर बघा, तुम्ही जे पाणी ठेवलं होतं त्या पाण्यामध्ये थोडीशी ती रक्षा टाकायची आहे आणि ते पाणी तीर्थ म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने ग्रहण करायचं आहे. आतील बाजूने जेव्हा तुम्ही रक्षा टाकणार तेव्हा टॉयलेट बाथरूम सोडून द्यायचं आणि त्या व्यतिरिक्त जेवढे आपल्या घरातले कोपरे आहेत त्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ती रक्षा टाकायची आहे. खूप सुंदर आणि साधी सेवा आहे. खूप चांगला अनुभव तुम्हाला या सेवेमुळे होईल. कुठल्याही उपायापेक्षाही प्रभावी अशी ही सेवा आहे. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय रोज रोज जर करत गेला ना तर पाठ होऊन जातील. यूट्यूबला निदान ऐकत जरी राहिलात ना तरी पाठ होतील. खूप सुंदर सेवा आहे, नक्की करून बघा.